स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपल्या गावामध्ये पण खूप मोठ्या उत्साहाने बैलपोळा साजरा केला जातो आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये मुलाखत आणि मिरवणूक बघायला भेटणार आहे, तर नक्कीच बघा. तर मित्रांनो, नंदी आले होते देवदर्शनासाठी देवाचे, तर दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, सर्वसामान्य बैल मालकांसाठी आपण काम करत आहे. आपला चॅनल त्याच्यासाठीच आहे, आपण व्हिडिओ शूट करतो. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आवडतील व्हिडिओ आणि तुमच्याकडे पण व्हिडिओ असतील बैलपोलाच्या तर नक्कीच आपल्या नंबरवरती सेंड करा आणि आपण एकत्र मिळून एक व्हिडिओ टाकू, म्हणजे जेणेकरून प्रत्येक गावातील बैल पोला उत्सव कशा प्रकारे साजरा केला तो आपल्या जनतेला, आपल्या फॅन फॉलोईंगला बघायला भेटेल. तर चला, ब्लॉग एन्जॉय करा. ब्लॉग आवडल्यास लाईक शेअर करा. ब्लॉग थोडा मोठा झालेला आहे, पण नक्कीच बघाल तुम्ही वेळ काढून.
बघा, साहेबान बघू शकता, साहेबान.
चक्री चक्री लावले. नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बैलपोळा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा सण मोठ्या मोठ्या थाटामाटाने साजरा केला जातो आणि आज आपल्या गावामध्ये पण हा उत्सव मोठ्या उत्सवाने साजरा केला आहे. तर तुम्हाला पाहायला भेटेल व्हिडिओमध्ये. तर देवदर्शनासाठी नंदी आलेले आहेत, तर थोडीफार इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहायला भेटेल. नाव वगैरे विचारणार आहोत. तर गाडा मालक वगैरे आलेले आहेत आणि सर्व सुट्टी मेकर, सर्व मित्रपरिवार आहे इथे आलेला. तर तुम्ही राहा, तुम्ही बघत, तुम्हाला पाहायला भेटेल इन्फॉर्मेशन पूर्ण. बघा मित्रांनो, इथे आपले संदेश म्हात्रे आहेत आणि त्यांना विचारू. संदेश भाई नमस्कार.
नमस्कार.
आज बैल पोला आहे, त्याच्या निमित्त आज तुम्ही पण देवदर्शनासाठी घेऊन आलेले आहेत नंदी. तर नंदी समोरच आहे, त्याचं नाव काय?
याचं नाव छोटा रायबन.
छोटा रायबान आहे का? किती महिन्याचा आहे हो?
हा काहीतरी हल्ली 10-15, 10-12 महिन्याचा असेल, वर्ष झालं.
ओके. घरची पैदास आहे का कुठून आणली भाई?
10-12 महिने
घरची पैदास आहे का खरेदी केलेली आहे?
नाही नाही, खरेदी केली.
कुठून खरेदी केले?
सांगोल्याचा बाजार.
ओके. कशी पाहणी केली होती याची?
काय ना, आमच्या रायबन सारखा दिसला म्हणून तो घेतला.
याचा हावभाव कसा आहे म्हणजे?
गाजार का दोन चपली चोरल्या.
एकदम म्हणजे एकदम ॲग्रेसिव्ह आहे,
हा, हे बघ, चपली चोरल्या, बिन पैसे चालायला लागले.
बघू शकतात. आणि इकडे पण शेठ आहेत.
दोघांची चपली चोरल्या.
शेठ नमस्कार, तुमचं नाव काय?
संदेश गरज.
कुठून आले तुम्ही? ओल्यावरून. आणि आपल्या नंदीचं नाव काय शेठ?
वादळ.
वादल विषयी सांगा थोडक्यात माहिती, काय सांगाल वादल?
इतिहास आहे त्याचा.
पब्लिकनी उजवी खांदी आहे त्यांनी भरपूर गाड्या पहिलेपासून त्यांनी भरपूर गाड्या मारलेल्या आहेत.
ओके. तर आज बैलपोळा आहे आज, तर मोठा सण आहे, तर काय सांगाल आजचा आनंद?
आजचा आनंद दरवर्षीप्रमाणे असाच आनंद. आपण गेल्या वर्षी पण आपण केलेला आहे, यंदा पण करतो आणि याच्या पुढे पण आपण.
आणि आज तुमच्या सोबत शेठ आहेत, त्यांचा पण परिचय सांगा ना.
हा आदित्य म्हात्रे माझा मित्र आहे.
आदित्य म्हात्रे,
ओके, कुठून आले तुम्ही सर?
पेणवरून आलो.
पेणवरून. दादा, आज दादांच्या प्रेमाखातीर तुम्ही हरिग्राम गावामध्ये आलेत, तर काय सांगाल दोन शब्द यांच्याविषयी?
नाही, सगळी पोरं हरिग्राम मधली सगळी आपली चांगली आहेत, साथ देणारी आहेत. आम्ही अड्ड्यामध्ये सगळी जणच असतो.
देतो मग. वासू घे बाबू.
वादलविषयी काय सांगाल तुम्ही? तुमचा म्हणजे तुमचा अनुभव काय सांगाल वादळविषयी?
हा,
तुम्हाला कसं वाटतं वादळ?
नाही, अड्ड्यात गेला ना एक नंबर, म्हणजे सगळी पब्लिक बघत बसते.
एकदम देखण्या रूपाचा आहे आणि सुंदर आहे आणि एकदम सजावट छानपैकी केलेलं आहे.
हो.
तर बघा सँडी म्हात्रे पण आहेत आपले हरिग्राम गावचे. सँडी म्हात्रे, काय सांगाल आजचा आनंद आणि
आजचा आनंद हा भरपूर आहे, कारण आपण शेतकरी, हा शेतकऱ्याचा सण आहे. शेतकऱ्याचा म्हणजे बैलपोळा आहे, हा बैलांचा सण आहे. आजच्या दिवशी आपण त्यांना येशीवर फिरवायला पाहिजे, गावात मिरवणूक त्यांची काढायला पाहिजे. त्यासाठी आम्ही सगळी एकत्र मिळून उत्साहित होऊन त्यांच्यासाठी आम्ही हा मिरवणूक काढलेली आहे.
आणि आजचा नियोजन कसं काय ठरलं म्हणजे पूर्ण?
आजचा गेल्या वर्षीपासून असतं, त्याच्या अगोदर पण होता, तेव्हा बँजो नव्हतो. गेल्या वर्षी सुद्धा बँजो आणलेले आहे, आणू पण याच्या पुढेही आणू, पण आम्ही हा बैलपोळाचा सण साजरा करणार आहोत.
नक्कीच नक्की. आणि आज आपल्या गावामध्ये एक भव्य मिरवणूक, ती देखील आपल्या ग्रामस्थ मंडळी किंवा महिला मंडळ, छोटे छोटे लहान मुलं आज इथे पण आलेले आहेत आणि त्या आनंदाचा सहभागी झालेले आहेत. तर कसं वाटते
आम्हाला तर खूप आनंद होतो. जेवढी लहान मुलं आमच्या सोबत येतील तेवढा आम्हाला आनंद आहे, कारण त्यांच्यामुळे ही पब्लिक वाटतंय. कारण ते असतील तर तेवढ मजा आहे, ते नसलं तर काहीच नाही. कारण त्यांना जो आनंद भेटतो त्यांच्यावरती आम्हाला आनंद भेटतो, ते आहेत म्हणून.
आपल्या ड्रायव्हर विषयी, हितेश ड्रायव्हर आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हितेश ड्रायव्हर आमचा विश्वासा म्हणजे आमच्या हक्काचा लाडका ड्रायव्हर हितेश ड्रायव्हर. तो असला तर आम्हाला फिकीर नसते कुणाची. आणि तो असा आहे ड्रायव्हर का जी आमची गाडी होईल तोपर्यंत तुमच्या गाडीवर बसणार नाही तो आपली गाडी म्हणजे तो त्याचा मला काय, मी दुसऱ्या गाडीवर बसलो माझे दम निघून जाईल, हे करून जाईल, त्याच्यामुळे आपली गाडी.
नक्कीच. तर बघा आपले इथे सँडी म्हात्रे आणि हितेश ड्रायव्हर. आता पुढे जाऊया आपण, थोडी इन्फॉर्मेशन घेऊया. हे बघा इथेशी दादा आहेत आपले, ते आपले सुट्टी मेकर आहेत, दादा आहेत. दादा, आज कसं वाटतंय तुम्हाला?
शेतकऱ्याचा दिवस आहे. पोराई बैलपोळा केला साजरी, आनंद झाला.
तुम्ही कुठून आले?
मी काकरवाडचा, हरिग्राम काकरवाडी. बैल पोळ्यासाठी मी आज आम्ही शर्ती बघायला आम्ही असतो, त्या शर्तीन सगळ्यात असतो आम्ही.
आल
तर मला पोरा सगळी माणसं गावातली, तर मला मान आहे.
हम्म हम्म
खरंच मला धन्यवाद आहे पोरांचा. मला रोज मला वाटते मला पोरा बस आशीर्वाद.
तेव्हा इकडे पण आहे.
कोहिनूर.
याचं नाव काय आहे? नवीनच आहे.
कोहिनूर, कोहिनूर.
कोहिनूर.
फायनल.
कोहिनूरचा काय सांगाल तुम्ही? किती महिन्याचा आहे हो कोहिनूर?
ह्यो पण वर्षाच्या आतील आहे.
वर्षाचा आहे का?
होय.
काय सीझनला शर्यत वगैरे खेळले का यांनी?
हा, झाली आता मागं उसाटण्यात अड्डा आला ना, तेव्हा एक शर्यत झाली.
ओके. कसा पल्ले याचा?
चांगला पोल आहे, कालशीनं गोली आहे.
ओके. तर याच्याकडून तुमचं काय अपेक्षा आहेत?
त्यांच्याकडून काय अपेक्षा नाही, बघू कसं मिळतं आता त्याचं हे आहे.
सराव चालू आहे का?
हा, सराव चालू आहे.
ओके.
तर आपल्या इथे घरवाचा कसा काय मोठ्या मोठ्या बैलांच्या टाकले तर.
तर बघा, बैल पोळ्याच्या निमित्त आज आपल्या गावातील नंदी आले होते देवदर्शनासाठी. तर एक आलेले नंदी बघू शकतात तुम्ही. मित्रांनो, आता बँड वगैरे वाजवत होते, मित्रपरिवार आहे, त्यांच्याशी पण संपर्क साधणार आहे. त्यांना कसा वाटतं आजचा आनंद बैल पोळ्याचा, तर त्यांच्याशी दोन शब्द तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, मुलाखत नाही, हे बघा, हे बघा इथं मित्रपरिवार आहे, बघू शकता आलेली दादासा. तुमचं बँडचं पथकचं नाव काय आहे?
दोस्ती बीट.
ओके. तर कसं वाटतंय तुम्हाला आज बैल पोळाच्या निमित्त तुम्ही एक चांगली सेवा केलेली?
तर आम्हाला खूप आनंद होतोय आणि असं सण आपले साजरे झालेच पाहिजे.
तर समीर जले दादांनी तुम्हाला इन्व्हाइट केलं आणि त्या शब्दाचा मान राखून तुम्ही आलेले आहेत. काय सांगाल? आपल्या गावातील नंदी खूप चांगल्या प्रकारे काम करतात, अड्डा गाजवतात आणि गावाचं पण नाव रोशन होतं. तर तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद होतोय.
बघा पोरा लास्ट ते मरियाईचं मंदिर आहे आणि तिथे दर्शन करण्यासाठी आलेले आहेत आणि नंदी पण आहेत इथे आणि सदैव आशीर्वाद असते देवीचा, देवांचा. तर बघा इथे दर्शन घेताना हा तुम्हाला सुवर्ण क्षण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटते. आणि बघा मित्रांनो, आपले केवले गावचे जयवंत पालकर दादा देखील आले, तुम्ही बघू शकतात, आत्ताच आले जस्ट. आणि इकडे छोटी आहे बघा. अशी आपले नंदी आल्यात वाघेश्वरच्या मंदिरामध्ये, बघू शकतात. आपले दादा आहेत समीर दले दादा, मिलिंद म्हात्रे दादा आहेत आणि ते काका आहेत. नंदींना पाहू शकतात. तिकडे खाली पण आहेत बघा, खाली पण आले. जाऊ का नको? हा बघा मित्रांनो, वादळ देखील आलाय, बघू शकतात तुम्ही वादळला. आणि मित्रांनो सजावट तर एकच नंबर आहे आणि एकदम भारी वाटतंय बघा वादळ. आले आले.
किती नका रे.